तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा परत एकदा आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललो आहे मी मुंबईला. तर हॉटेलमधून चेकआउट करतो आहे आणि जातो आहे. ट्रेन माझी तर रात्रीची आहे, पण तर रात्रीची आहे त्याच्यामुळं मी आता आज तर कंपनीत जाणार आहे आणि संध्याकाळी निघेन. रात्री 10ची ट्रेन आहे, संध्याकाळी निघेन 7-8पर्यंत स्टेशनला जायला. तर चला चेकिंग करतोय, चेकआउट करतोय म्हणजे, आणि दाखवतो तुम्हाला पुढचा प्रवास आपला ट्रेनचा आणि कंपनीतून निघतो त्याचासुद्धा. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि ही बघा, ही अशी चावी आहे, ती डायरेक्ट वरती वरती काढली ना की लाईट आपोआप जाते. नवीनच आहे. हे निघतो आता मी. ठीक आहे मित्रांनो, चाललोय मी आता कंपनीतून, आता आलो जस्ट आणि जातो आता रेल्वे स्टेशनला. आणि हा मार्केट आहे इकडे, हा पूर्ण मार्केट आहे. आणि मी आता केली रॅपिडो. हे बघा सगळे भाजी वगैरे, सगळं होलसेल मार्केट आपल्या मुंबईसारखाच. रॅपिडो करून जातो मी रेल्वे स्टेशन. त्यांना बघून भाई तर नालासोपाऱ्याचीच आठवण आली रेल्वे स्टेशनची. आणि हे पण ठीक आहे, म्हणजे रेल्वे स्टेशनच्या रोडलाच आहे, त्याच्यामुळे असणारच, कारण रेल्वे स्टेशनच्या जवळच हे असं भाजी वगैरे मिळते मोस्ट ऑफ. तर इकडे पण तोच सीन आहे, चांगला आहे राजकोट रेल्वे स्टेशन. आणि इथं मोठा इंजिन आहे रेल्वेचा. तर जातो आता आतमध्ये. आणि ते रिक्षावाले आहेत सगळे, हे सगळे रिक्षा आहेत इकडे. कधी तुम्ही आलात तर हे बरेच पैसे घेतात मोस्ट ऑफ, तर तुम्ही रॅपिडोच करा, त्याच्यामुळे तुमचे पैसे ठीक आहे. तर आलो मी आता आपला स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर 1 आणि माझी ट्रेन येणार आहे 3 नंबरला. तर मी जातोय तिकडेच. प्लॅटफॉर्म भरलाय, खचाखच भरलाय, मुंबईला जाणारी पब्लिक जाम आहे.
सर्ग सर्ग म्हणतात तो हाच का?
आणि माझी गाडी याच्या नंतरची आहे. हे बघा, आप्पा मुंबई सेंट्रल दुरांतो एक्सप्रेस.
इकडून एक कोणती तरी ट्रेन पास होते, आता काय माहिती कोणती आहे. येते हे बघा, आणि जबरदस्त आहे स्टेशन पण, एक नंबर आवडला मला. आणि खूप मोठा पण आहे. ही बघा, वाटतं ही पण जामनगर साईडला जाणारी आहे, म्हणजे मुंबईवरून आली आहे असं वाटतंय. तर बघूया, ती जवळ आल्यावरच कळेल <laughs> कोणती आहे ती. फुल ऑन देते पण एकदम स्लो येते, जेणेकरून काही ॲक्सिडेंट वगैरे नको व्हायला. आणि ही तर आहे मालगाडी आणि आपला पचका केलेला आहे. ठीक आहे, तरी पण WDG 4 G dragon खतरनाक हॉर्न आहे इथं, डिझेलवर चालणारी आहे. आणि इकडे आपली मुंबई सेंट्रल टू हापा, ती आता जाते हापा ते मुंबई सेंट्रल. मुंबई सेंट्रलला थांबेल आणि जी माझी आहे ती बँड्राला थांबेल, पण मी तर बोरिवलीला उतरणार आहे, कारण पुढे जाऊन काही मतलब नाही. आणि गेली आपली Mumbai central Hapa train AC. त्याच्यानंतरच आहे माझी जामनगर बांद्रा हमसफर. हे बघा, अनाऊन्समेंट पण झाले, 3 नंबर प्लॅटफॉर्मला येईल. आणि ती आता जाते ती मुंबई सेंट्रल दुरंतो एक्सप्रेस 12268 नंबर. हे बघा चालली. तर ही काय अजून संपत नाही, मालगाडीचा हेच आहे. पहिला मी लहान होतो तेव्हा मी मोजायचो डबे किती असतात डबे, <laughs> पण आता नाही, आता ती हौस गेली. हे बघा, हा आला आपला, हा जो असा डब्बा आहे त्याच्यात एकच माणूस असतो, तो पूर्ण एकदम असा न घाबरणारा पाहिजे, कारण ही गाडी कुठे पण थांबते. आता एकदम काळोख असते, लाईट पण नसते त्याच्या डब्यामध्ये. तर हॅट्स ऑफ त्याला. तर दाखवतो तुम्हाला मी माझी ट्रेन कुठं आली. असं हे आहे, where is my train app आहे. म्हणजे आपण जिथे आहोत तिथे आणि आपल्याला जिथे उतरायचं तिथे लोकेशन टाकायचं, मग आपली ट्रेन दिसेल, ते फाईन ट्रेन करायचं. आणि माझी आहे हमसफर, जी ही आहे, ही बघा, आणि ती आत्ता आली आहे. आता 2 स्टेशनच माझ्या फक्त ती पाठी आहे, येईल तरी पण 20-25 मिनटात येईल राजकोटला. ही बघा, ही राजकोट जंक्शनला येईल.
तर असं आहे, कारण आपल्याला माहिती पण पडेल, प्लस तिची स्पीड पण जी काय आहे ना ती सांगते. आणि मित्रांनो आले आपली ट्रेन, आडी गाडी, श्रीवर्धन ते जावेळे आपला प्रवास असणार आहे. हा भाई मधीच येतोय, आपल्या आडी गाडीला कॅप्चर करताना प्रॉब्लेम होतोय. आणि बघा आपली हमसफर एक्सप्रेस जामनगर ते बांद्रा टर्मिनस ही आहे आपली ट्रेन. दाखवतो तुम्हाला पुढचा. ही बघा हमसफर बांद्रा ते जामनगर आणि जामनगर ते बांद्रा. आणि हे बघा AC 3 tier की टियर काय माहिती, हा आलाय B12 आणि माझा आहे कोच B11. Bandra टर्मिनसला जाणारी हमसफर एक्सप्रेस. हे बघा हमसफर एक्सप्रेस, फुल गर्दी आहे, खचाखच भरलाय मुंबईला जाणारी पब्लिक. ही आहे AC 3 tier. भाई फुल कडक सीट आहे आणि कोच पण कडक आहे. हे बघा इथे 9 ते 16 लिहिलेलं आहे AC 3 टियरच्या खाली आणि माझी सीट आहे 15 आणि माझी खालचीच सीट असणार आहे. तर बघूया कुठे मिळते, ह्या साईडला मिळते की त्या साईडला. ठीक आहे मित्रांनो, आलो मी ट्रेनमध्ये. झाला बराच टाइम, अर्धा एक तास झाला येऊन आणि मोठा सीन झाला. माझी विंडो सीट होती आणि ती आजी एक होती म्हातारी, तिची नेमकी वरची सीट होती, सिंगल सीट. तिला वरती काय चढायला येत नव्हता आणि तिला मी दिली माझी, जाम रिक्वेस्ट करत होती. म्हणलं ठीक आहे आजी, काय आता घे तुला, ती पण मुंबईला येणारी आहे. सकाळ दाखवून तिला, झोपले आता. नीट येत असेल तर काय माहिती नाही, दरवाजा तर बंद आहे. आणि जे केअरटेकर आहेत ते कसे खतरनाक झोपलेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा हे केअरटेकर आहेत, झोपले आहेत, कुठे पण झोपतात ते, जागा भेटेल तिथे. हा तर भाई व्हिडिओ बघते, रील्स बघते, काय युट्यूबला आहे काय माहिती. ठीक आहे, अशी यांची पण लाईफ असते. आपण तर चांगल्या जागेवर चांगल्या सीटवर जाऊन बसतोय. तर तुम्ही पण असं कधी जाल तर कोण वयस्कर वगैरे आजी आजी आजोबा कोण भेटले तर सीट तुमची द्या, कारण आपण सध्या जर यंग आहोत, त्यांची वय झाली असेल, त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं द्या जागा वगैरे त्यांना, एवढंच बोलेन मी तुम्हाला. ठीक आहे, आता झोपतो, सकाळ भेटू, बाय बाय, गुड नाईट. तर नमस्कार मित्रांनो, शुभ आणि आता जस्ट उठलो आहे. त्या गाडीने पण आता डहाणू रोड क्रॉस केला आहे आणि आता वैतरणाच्या इकडे तर येतोय, बोरिवली उतरणार आहे. ट्रेन पण फास्ट आहे, दाखवतो तुम्हाला. ही बघा सुपर फास्ट चालली एकदम. आणि ही बघा ती आजी जी मी बोलत होतो की तिला वरती सीट होती तिची, पण तिला बसायला कोणी देत नव्हतं आणि माझी खाली सीट होती. मग ती तिला मी दिली माझी सीट आणि मी तिच्या सीटवर बसलेलो. हे बघा. तर चला दाखवतो पुढचा प्रवास आपला, थोडासाच राहिला आहे. हे बघा आता वनगावला पोचलो आहे जस्ट. आणि वैतरणा तर लांब आहे मला वाटतं, लांब आहे. तर वनगावला पोचेल. आणि करंट स्पीड बघा ट्रेनची आमच्या 98, म्हणजे असं तकरीबन तरी पण ती 100च्या स्पीडने धावते. मागाशी तर 120 130 तिने क्रॉस केलेला. तर हे बघा, आणि आपली डेस्टिनेशन बोरिवली 710 किलोमीटर. आणि आता आहे वनगाव, नंतर बोईसर, उमरोली, पालघर, केलवे रोड, सफाळे, वैतरणा, विरार. आणि हा आता स्टेशन क्रॉस केला आहे जस्ट वनगाव. हे बघा 97 98च्या स्पीडला, खतरनाक स्पीड आहे. आणि आमच्या पुढं आधी गेले दुरंतो एक्सप्रेस, ती आता पोहोचली पण असेल. ती तर भाई फक्त 4 स्टॉप होते, खतरनाक तिची स्पीड आहे. 4 स्टॉपमध्ये ती डायरेक्ट मुंबईला गुजरातवरून. तर नमस्कार मित्रांनो, पोहोचलोय मी आता जस्ट. आणि ही बघा आपली ट्रेन जाते, हमसफर एक्सप्रेस. आता जस्ट उतरलो. अरे आजी पण माझ्यासोबत होती, तिला पण उतरली आणि आलो मी इकडे, त्याच्यामुळे जरा व्लॉग काढला नाही. तर चला रिटर्न बोरिवलीवरून विरार, विरार म्हणजे नालासोपाराला. आपली मुंबई तर नालासोपाराच आहे, त्याच्यामुळे नालासोपाराला जातोय. चला दाखवतो पुढचा प्रवास. आलो मी आता घरी. ट्रेनमध्ये काय दाखवलं नाही कारण गर्दी होती जाम बोरिवली ते नालासोपारा, कारण रिटर्नवाले बरेच जण चढतात, त्याच्यामुळे काय दाखवता आलं नाही. तर ठीक आहे, चाललोय घरी आता, रस्ता क्रॉस करतोय. तर चला हा व्लॉग इथेच एंड करतो आणि भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपला व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, कमेंटमध्ये लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.